शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी ठाकरे शिवसेनेच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील सरवडेसह दहा गावात शेतकरी कर्जमुक्ती दिंडी काढण्यात आली. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतीपंपाला मोफत वीज, कृषी साहित्याला अनुदान यासह विविध मागण्यांसाठी ही दिंडी सरवडेमधून सुरू झाली. जिल्हाप्रमुख विजय शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या दिंडीला गावागावांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, कृषी पंपाला मोफत वीज आणि कृषी साहित्याला अनुदान द्यावं यासह अन्य मागण्यांसाठी शेतकरी कर्जमुक्ती दिंडी काढण्यात आली. सरवडे गावातून दिंडीचा प्रारंभ झाला. त्यानंतर कासारपुतळे, कासारवाडा, सावर्डे, ढेंगेवाडी, पंडेवाडी, सोळांकूर, तुरंबे, नरतवडे, अकनूर आणि मांगोली गावात दिंडी नेण्यात आली. यावेळी शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प तात्काळ रद्द करावा, नियमित कर्जफेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान मिळावं, खतं बियाणांना पन्नास टक्के अनुदान मिळावं, शेती अवजारं पन्नास टक्के सबसिडीनं मिळावीत, पाटबंधारे विभागाची पाणीपट्टी रद्द करावी, शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन योजना लागू करावी, दोन हजार चोवीसच्या महापुरात पडझड झालेल्या घरांना नुकसान भरपाई द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या.
प्रथम मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याची व्यथा शेतकऱ्याच्याच मुलाला कळणार, म्हणून हा आजच्या ह्या शेतकरी दिंडीचं आम्ही जे नियोजन केलं, कारण मी भर पावसात चिखल कोळपं वडलेला आहे, भर पावसात नांगर धरलेला आहे मी बैलांचा. महिलांना आज जे तीन हजार देतात तिथं आता पंधराशे वरती आलं. ते पंधराशे वरती बी आता यांचा डोळा जिल्हा परिषद पंचायत समितीवर असू शकतोय, ते माझ्या मते ते पंचायत समिती जिल्हा परिषद तेही झाल्यानंतर बंद होईल. अशा पद्धतीचं भूलतापा देणारं हे सरकार आहे.
तर शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेणाऱ्या राज्य सरकारला वठणीवर आणण्यासाठी हा लढा असल्याचं जिल्हाप्रमुख विजय शिंत्रे यांनी सांगितलं. या दिंडीत विजय देवणे, रियाजभाई शमनजी, प्रकाशराव पाटील, संभाजी भोकरे, एम एन पाटील, उत्तम पाटील, बाबासो पाटील, उत्तम शेटके, भाऊसो रेपे, रामचंद्र पाटील, विजय बुरुड, साताप्पा वागवेकर यांच्यासह महिला पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक सहभागी झाले होते.